Audio Jungle.
Tasgaon नगरपालिकेच्या मागील निवडणुकीत एका प्रभागातून चांगल्या फरकाने निवडून आलेल्या एका युवा नेत्याला त्याच प्रभागातून सर्वसाधारण जागेसाठी उमेदवारी हवी आहे. परंतु त्या प्रभागातील एका समाजाने त्यास विरोध केला असल्याचे समोर येत आहे. दरवेळी आमच्या समाजास महिला राखीव या प्रवर्गातून उमेदवारी देत आहात, परंतु आता आम्हा सर्वसाधारण जागा हवी आहे, अशी मागणी त्या समाजाने लावून धरलेली आहे. त्यामुळे पेच निर्माण झालेला आहे. मग त्या माजी नगरसेवकाने शेजारच्या दोन प्रभागात चाचपणी सुरू केली आहे, परंतु तेथेही त्यांच्या हाती काही लागण्याजोगे आहे असे वाटत नाही. शेजारचा प्रभाग हा माजी नगराध्यक्ष यांचा असल्याने तोही त्यांनी सोडण्यास नकार दिला आहे. नंतरचा प्रभाग नव्याने रचना झालेला आहे. त्यात नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. त्यामुळे त्या युवा नेत्याची चांगलीच तारांबळ उडालेली दिसून येत आहे. या पेचावर त्यांचे मोठे युवा नेते काय तोडगा करतात यावर त्या माजी नगरसेवकाचे भवितव्य अवलंबून आहे. तासगांव लाईव्ह न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.